संजना गजानन खिल्लारी वयवर्ष 19 या तरुणीच्या छातीवर व पोटावर चाकूनं वार करत तिला ठार मारल्याची घटना 20 फेब्रुवारी रोजी दुपारी 4 वाजेच्या सुमारास सेनगाव तालुक्यातील गोरेगाव इथं घडली. घटनेनं परिसरात खळबळ उडाली असून पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतलंय. या प्रकरणी गुरुवारी रात्री उशिरा गुन्हा दाखल झालाय. 20 फेब्रुवारी रोजी दुपारी 4 वाजेच्या सुमारास संजना आपल्या राहत्या घरी वरच्या माळ्यावरील खोलीत होती. त्यावेळी आरोपी अभिषेक संजय खिल्लारी यानं घराच्या दारावर बसलेल्या तिच्या वडिलांना संजना कुठं आहे असं विचारत घरामध्ये प्रवेश करत वरील खोलीमध्ये गेला. तू माझी जिंदगी बर्बाद केलीस, तू तुझे आई व काकास परवा दिवसाच्या बद्दल का ना सांगितलं असं म्हणत आरोपीनं संजनावर चाकूचं वार केले. संजना जोरानं ओरडत गॅलरीत गेली, तिथंही पाठीमागून येत पुन्हा चाकूचे वार केले. घटनेनंतर आरोपीनं तिथून पळ काढला. संजनाचा आरडाओरडा ऐकून तिचे वडील वरच्या खोलीत गेले असता संजना रक्ताच्या थारोळ्यात पडली होती. शेजारी ग्रामस्थांच्या मदतीनं तिला तात्काळ दुचाकीनं प्राथमिक आरोग्य केंद्रात नेण्यात आले. मात्र डॉक्टरांनी तपासणी केल्यानंतर तिचा मृत्यू झाल्याचं घोषित केलं. या घटनेनं एकच खळबळ उडाली आहे. प्राथमिक आरोग्य केंद्रात नागरिकांची मोठी गर्दी जमली होती. घटनास्थळावरून पसार झालेला आरोपी युवक काही वेळात स्वतः पोलिसांच्या स्वाधीन झाल्याची चर्चा होती. याबाबत विचारणा केली असता केंद्रा बुद्रुककडे जाणाऱ्या रस्त्यावरून दुचाकीनं पसार होत असताना आरोपीला ताब्यात घेत असल्याची माहिती फौजदार नितेश लेंगुळे यांनी दिली.